नमस्कार. Personality development with financial freedom हा नोबल इंग्लिश अकॅडमीच्या आजी आणि माजी विद्यार्थ्यांसाठीचा ग्रुप, जो आपण कोरोनाच्या आधीच्या कालखंडात तयार केला होता, याला आपण एक रिॲक्टिव्ह प्रोसेस करतोय. आपण याला परत एकदा सुरू करतोय एका नव्या दमाने, एका नव्या जोशाने. यासाठी की आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक असं फोरम तयार करायचं होतं की ज्या माध्यमातून मुलांना लर्निंग सोबत सोबत अर्निंग प्रोसेस पण प्रॉपर पद्धतीने करता यावी. ज्यांना ज्यांना कोणाला असं वाटतंय की आपल्याला हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल प्रोसेस, त्याचबरोबर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि बाकी सगळ्या अँगलनी आपल्याला डेव्हलप व्हायचं आहे, तर माझ्या मित्रांनो, नोबल इंग्लिश अकॅडमीचा हा इनिशिएटिव्ह तुमच्यासाठी आहे. परंतु कोणासाठी? जे आपले विद्यार्थी आहेत एक्झिस्टिंग किंवा जे माजी होते या लोकांसाठी. जुने विद्यार्थी जे ऑलरेडी या ग्रुपमध्ये होते त्यांनी देखील ह्या मीटिंगला नक्की उपस्थित राहायचं आहे, कारण तीस तारखेला आपल्याला या लॉन्चिंग प्रोसेस करत असताना येत्या शनिवारी म्हणजे तेवीस तारखेला, मला माहिती त्या दिवशी इलेक्शनचा रिझल्ट आहे, असू द्या, रिझल्ट सकाळीच लागणार आहे, त्याची एन्जॉयमेंट प्रोसेस पण आपण नक्की करणार आहे, त्यात काहीच वाद नाही. पण तरीही तरुणांसाठी स्पेशली आपल्या विद्यार्थ्यांसाठी संध्याकाळी सहा ते सात, शनिवारी संध्याकाळी सहा ते सात आपलं रेग्युलर शेड्यूल झाल्याच्या नंतर सिक्स टू सेवन आपली रेग्युलर जी मेगा बॅच असते ती बॅच असेल. सात ते आठ या वेळेमध्ये आपण ही अपॉर्च्युनिटी प्रोसेस तुमच्यासाठी ओपन करतो आहे. इव्हिनिंगला सात ते आठ आपली याच्या संदर्भातली मीटिंग होणार आहे आणि फायनल क्रायटेरिया प्रोसेस फायनल होऊन ज्याला समोर यायचे त्याला ग्रुपमध्ये इन केलं जाईल आणि मग पुढच्या डिटेल सांगितल्या जातील. गॅरंटी एकच, हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल होईल, पर्सनॅलिटीची डेव्हलपमेंट होईल, अर्निंग पण करता येईल आणि छान पद्धतीने आपल्याला काही व्हॅकेशन प्रोसेस पण एन्जॉय करता येणार आहे. So do come, will definitely interact with you in that angle. Thank you, thank you very much.